नमस्कार. आज नवीन वर्षाचा, ख्रिस्ती नववर्षाचा पहिला दिवस आहे, एक जानेवारी दोन हजार चोवीस. सकाळचे साधारण दहा ते अकरा वाजलेत. आत्ताच मी पहिल्या व्हिडिओमध्ये गाव मौजे पणदूर जितवणेवाडी येथून आलो ते थेट आमच्या इथे मूळ घरी. गेली अनेक पिढ्या आम्ही लहानाचे म्हणजे मोठे जे झालो, जे काही ह्या घराची चालीरीती संस्कृती बघितल्या, ते आमचं हे मूळ घर. ह्या घराला मोठा वारसा आहे, इतिहास आहे. तर इथे का आलो आहे तर इथे सुद्धा आता आपला जो विषय चालला आहे त्या वि विषयाला अनुसरूनच आपण बोलूया. इथे सुद्धा माझे आजोबा विठ्ठल बाबाजी राणे यांचा साधारण दहा ते पंधरा सातबारामध्ये हिस्सा दिसतोय. एक्झॅक्ट किती आहेत ते त्या व्हिडिओत मी सगळ्याच प्रॉपर्टींचे डिटेल, सातबारा, त्यांचे क्षेत्र, ते सगळं डिटेल शेअर करणार आहे. तुर्तास तरी ह्या व्हिडिओमध्ये ते त्या त्या ठिकाणचे व्ह्यू दाखवण्याचा, लोकेशन दाखवण्याचा मी प्रयत्न केला आहे की नेमक्या जागा कुठे आहेत आणि काय. तर हे मूळ घर आहे, ह्याच्यातला माझा हिस्सा आहे माझ्या वडिलोपार्जित, तो मला विकायचा नाही आहे, कारण हे आमचं देवघर आहे. देवघरातला हिस्सा मला विकायचा नाही. पण ह्या देवघराच्या व्यतिरिक्त जी जमीन आहे आजूबाजूला बरीच आहे, बरेच सातबारा मी शोधलेत. तर त्याच्यात जिथे जिथे विठ्ठल बाबाजी राणे यांचा हिस्सा दिसतोय त्यांच्या पश्चात सुभाष विठ्ठल राणे यांचा म्हणजे माझ्या वडिलांचा जिथे हिस्सा दिसतोय तो हिस्सा, त्या हिस्सातील सगळा भाग मला विकून टाकायचा आहे. एक इथला सातबारा सोडून, जो इथे माझा हक्क दिसतोय तो सोडून बाकी सगळे जे सातबारा जिथे सुभाष विठ्ठल राणे नाव दिसेल त्या म्हणजे ते सगळे हक्क म्हणजे तिथल्या जमिनी मला विकून टाकायचे आहेत. इथे सुद्धा ते मी म्हणतोय पंदूरच्या व्हिडिओ करताना मला बोलायचं राहून गेलं. पणदूर आणि पाच मिनिटाच्या अंतरावर हे अणाव आमचं गाव आहे, हे घर आहे. तर इथे या दोनही प्रॉपर्टीत कोणाच्या काय हरकती असतील, बाळा जमीन विकतो म्हणून, बाळा काय करतो म्हणून, बाळा काय व्हिडिओ करतो म्हणून, काय करतो म्हणून ज्या काय हरकती असतील त्यांनी कुडाळ पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तक्रार देऊ शकता की बाळा असं असं करतोय, बाळा हे करतोय, बाळा चुकीचं करतोय. त्या काय जमिनीच्या बाबतीत काय काय चुकीचं करतोय असं जर वाटत असेल तर जवळचं तलाठी कार्यालय, ग्राम लेवलला जर काही एखादी घरं किंवा ह्याच्या बाबतीत काय वेगळं काय करत असेल तर संबंधित अणाव ग्रामपंचायत आहे, अणावच्या बाबतीत पंदूरचं बोलायचं तर पणदूर ग्रामपंचायत आहे, तिथे तक्रार देऊ शकता, काय करू शकता. फक्त तक्रारी काय हरकती ज्या काय घ्यायच्या असतील ते तातडीने घ्या, जेणेकरून ज्यांना मी जमिनी काही जणांना विकल्या आहेत आणि अजून काही जणांना विकायच्या आहेत त्यांना त्याचा त्रास होता नाही, एवढं मी जाहीरपणे सांगतोय. त्याच्यानंतर जर कोणी त्रास दिला तर तो त्रासाची उत्तरं व्हिडिओच्याच माध्यमातून दिली जातील आणि सपुरावा. मला असं वाटतंय ही वेळ माझ्यावर येऊ नये आणि कोणी माझ्यावरती आणू नये, कारण मला आता बस झालं आहे. गेली इतके वर्ष मी बघतोय, झोपडीत माझा जन्म झाला असता तर मी सुखाने जगलो असतो, एवढंच मला म्हणायचं आहे. मला एकच अभिमान आहे या घराबद्दल, या घराण्याबद्दल, की एकच की आम्ही सांस्कृतिक वा वारसा जपणारं हे आमचं घर आहे. पण जसं जसं हे घरातले सदस्य लहानाचे मोठे होत जातात, मोठ्याचे हे होत जातात, त्याच्यानंतर पुढची पिढी म्हणजे येत्या पुढच्या पिढीत एकोबा राहिला पाहिजे. आणि पण ह्या कुटुंबामध्ये मी असेन नसेन मला सांगता येत नाही, कारण माझ्या जीवाला धोका आहे. मी ज्या प्रश्नाला किंवा विषयाला हात घातला आहे तो देशाच्या सुरक्षेचा प्रश्न आहे. तिथे देशाच्या सुरक्षेला बाधक असणाऱ्या व्यक्ती आणि प्रवृत्ती यांच्याविरुद्ध मी आवाज उठवण्यासाठी चोवीस तास, सव्वीस जानेवारीपासून चोवीस तास शोधपत्रकारितेच्या माध्यमातून ॲक्टिव्ह होतोय. तो ॲक्टिव्ह होत असताना घरदार सगळं मी सोडतोय, संसारी जीवनाचा त्याग करतोय. याचा अर्थ समजून घ्या की समाज जीवनासाठी, देशहितासाठी आणि कॉमन माणसांचे हाल का होतात, का स्वातंत्र्य मिळूनसुद्धा अजूनही आत्महत्या का होतात, असे बरेच विषय, बरेच काही प्रॉब्लेम्स काही असे चाललेत. देशात अप अपप्रवृत्ती वाढत आहेत, देशाला बाधक ठरणाऱ्या अपप्रवृत्ती अपप्रवृत्ती वाढत चालल्या आहेत. कोण त्याला जबाबदार आहे, कसं काय होतं आहे, कोणती यंत्रणा त्याला जबाबदार आहे, कोणत्याही यंत्रणेने काय केलं पाहिजे, हे चोवीस तास शोधपत्रकारितेच्या माध्यमातून लवकरच सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी संसारी जीवनाचा त्याग केल्यानंतर म्हणजेच पूर्णतः मी चोवीस तास पत्रकारितेत वाहून घेतल्यानंतरच त्याचा मी खुलासा करेन. त्याच्यानंतर मला कशाचीही फिकीर नसेल, माझ्या जीवाचं काय होतंय काय होतंय. पण तोपर्यंत मी इतकी वर्ष ज्याच्यासाठी माझा जीव ओतून काम केलं, तळमळीने काम केलं, त्या वास्तू, त्या जमिनी या सगळ्यांचं व्यवस्थितरित्या पुढच्या पिढीकडून जतन व्हावं आणि जे बाकीचे जो कोण ज्यांना मी प्लॉट माझे विकणार आहे माझ्या हिश्श्याचे, ते सुद्धा योग्य पालक म्हणून त्यांची मी निवड करणार आहे. इथे सुद्धा ह्या व्हिडिओत एकच सांगतोय, हा भाग आहे अणाव वेशीवाडी येथील, कुडाळ तालुक्यात येतो. इथे माझे जे काही माझ्या वडिलांचे जे काही आहेत हिस्से ते मी विकणार आहे. कोणाच्या काय हरकती असतील तर थेट मला कळवल्यात तर बरं होतील. कोणाला वाटत असेल मला थेट कळवायचं नाही, कोणाला काय करायचं करू शकता. मला एकच म्हणायचं आहे, मला शांततेने पटापट हे प्रश्न मिटवायचे आहेत. शांतता, संयम आणि सभ्यतेच्या जोरावर हे प्रश्न काही आहेत ते इथे म मिटवायचे आहेत. इथले माझे हिस्से आहेत ते विकायचे आहेत. आणि पुन्हा एकदा सांगतो, की आज दिनांक आहे एक जानेवारी दोन हजार चोवीस. माझ्याकडे माझ्या वडिलोपार्जित आणि आईची म्हणजे माझ्या वडिलांकडील आणि माझ्या आईकडील एकूण प्रॉपर्ट्या ज्या होत्या त्यांचं मी डिटेल तुम्हाला व्हिडिओसमोर येऊन मी सांगितलेलं आहे. पुन्हा एकदा रिपीट करतो. गाव मौजे कुडाळ तालुक्यातील गाव म्हणजे भडगाव बुद्रुक ह्याचा व्हिडिओ तुम्ही पाहिला, ती आईकडची होती. त्याच्यानंतर गाव मौजे हिरलोक येथील जो काय होता प्रकल्प त्याबद्दलसुद्धा मी बोलून झालो, ती आईकडचा होता विषय. आता याच्यापूर्वीच्या व्हिडिओत तुम्ही पंदूर पाहिलात, तो मात्र वडिलांकडचा भाग येतो. आता आलोय मी अणाव, हे सुद्धा वडिलांकडच्या हिश्श्याचा भाग येतोय. तर माझे असं म्हणणं आहे, ही जमीन माझ्या हिश्श्याला येणारी जमीन माझ्याच माणसाने घेतली तरी चालते. मला कोणाचा मला कोणाला विरोध करायचा नाही. कोणाला हवं त्याने घ्या. किती किंमत असेल, काय असेल, मी फायनल तयार करतो आहे. आता मी चाललो आहे ओरोसला. ओरोसला काही पेशंट आहेत, त्या रुग्णांची विचारपूस करणार आहे, दिवसभर त्यांच्यासोबत राहणार आहे. मध्येच जो मुद्दा आपण उचलून धरला की मेडिकल कॉलेज झाल्यापासून नेमके ती अवस्था काय झाली आहे, आज पूर्ण दिवस थांबून प्रत्येक पेशंटला मी भेटण्याचा प्रयत्न करणार, त्यांच्या समस्या जाणून घेण्याचा प्रयत्न करणार. ओके, तर पुन्हा एकदा मूळ मुद्द्याकडे येऊन सांगतो, इथले जमिनी कोणत्या आहेत, काय आहेत, कशा आहेत, कुठे आहेत, हे सगळ्याचं डिटेल वर्णन मी देणार आहे. फक्त एकच विनंती, कॉल करत राहू नका. सत्त्याण्णव चौसष्ट तेवीस त्रेसष्ट अठ्ठेचाळीस हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे, त्याच्यावर कॉल करा. कॉलही करू शकता, पण शक्यतो मा माझा आता काय होतं आहे की माझ्याकडे वेळ कमी आहे आणि कामं भरपूर आहेत, मला लवकर लवकर आवरायची आहेत. आणि शासकीय डॉक्युमेंटेशन मिळवणं म्हणजे तुम्हाला माहिती आहे किती तारेवरची कसरत आहे, इकडे धाव तिकडे धाव. त्याच्यामुळे सगळ्यांना हात जोडून विनंती आहे की ज्यांना खरंच पंदूर, भ भडगाव आणि अणाव इथल्या प्रॉपर्टीत जर इंटरेस्ट असेल, इच्छुक असाल घेण्यासाठी, तर सत्त्याण्णव चौसष्ट तेवीस त्रेसष्ट अठ्ठेचाळीस या व्हॉट्सअप नंबरवर मला आपलं नाव, आपण कुठून आहात, आपल्याला नेमकी ती कशासाठी वापरणार ती जमीन, काय प्रयोजन आहे तुमचं, एवढं डिटेल मला शेअर करा या नंबरला. इंग्रजीमध्ये पुन्हा सांगतो, nine seven six four two three six three four eight या व्हॉट्सअप नंबरला इच्छुकांनी आपली डिटेल सगळं पाठवा. आणि पुन्हा एकदा सांगतो, ह्या ज्या भूखंडावर उभा आहे, प्रत्येक दुक भूखंडाचा एक अधिपती असतो, एक देवता असते, तर देवतेला स्मरून एकच सांगतो, माझी भावना शुद्ध आणि स्वच्छ आहे. या भावनेला साथ आणि आशीर्वाद ह्या इथल्या देवतेकडून, ग्रामदेवतेकडून मिळावी आणि माझा प्राण, माझा श्वास देशहितासाठी वापरला जावा, एवढंच मी तुम्हाला सांगतोय. आणि सगळ्यात महत्त्वाचं जे सांगायचं राहिलं ते एकच सांगतो, दावते इस्लामी ही जी काही पाकिस्तान धर्जिनी संघटना सिंधुदुर्ग जिल्ह्यात काम करते, तर मला एकच सांगायचं आहे की अशा संघटना वाढीस जर लागल्या, मी पुन्हा एकदा सांगतो, माझा स्थानिक मुस्लिम मुस्लिमांशी कधी विरोध नव्हता आणि नसणार, कारण स्थानिक मुस्लिम हे माझे सौख्याचे संबंध आहेत, सलोख्याचे संबंध आहेत. मला एकच सांगायचं आहे, भारत पाक जेव्हा फाळणी झाली त्यावेळी ह्याच घरातले आम्ही, आमचे पूर्वज, तिथल्या फॅक्टऱ्या होत्या पाकिस्तान कराची, क्वेट्टा, चमन भागात, तिथलं सोडून यावं लागलं. पलायन, पलायन हा शब्द बरोबर आहे, पलायन करून यावं लागलं. पण त्याच्यात आमचे गणपत राणे, म्हणजे रावजी राणे, म्हणजे मला त्याचं नाव पाठीपुढे होईल कारण शेवटी आजोबा आमचे खूप असल्यामुळे, तर मला एकच म्हणायचं आहे, त्यांचा ते फोटो पुढच्या त्या व्हिडिओत दाखवतोय कसे मारले गेले, काय झालं, समजलं की नाही. योगायोगाने जे वाचले ते इथे आले. आता हे दावते इस्लामी ही संघटना कुडा पानबाजारपर्यंत येऊन पोचली. पानबाजार म्हणजे आमच्या समोरच्या ह्याच्यात कोण पोलिसांनी असा अहवाल दिला आहे की ती सामाजिक कार्य करते. माझं काहीच म्हणणं नाही सामाजिक कार्य करते तर, मी आक्षेपही घेणार नाही. पण उत्तर प्रदेशमधले मौलाना जरताब रजा खान यांनी म्हटलंय, हे बाळा राणे नाही यांनी नाही म्हटलंय, मौलाना जरताब रजा खान यांनी म्हटलंय की दावते इस्लामी ही पाकधर्जीने संघटना असून ती भविष्यात काहीतरी कुछ बडा होने वाला आहे असं ते हिंदीमध्ये सरळ सरळ डायलॉग म्हणतायत. आणि असे जर म्हणत असतील तर मला तर खूप भीती वाटते. ह्या पुढच्या पिढीचं संरक्षण करण्यासाठी आमच्या आणि संपूर्ण देशातल्या हिंदू मुस्लिम सर्वांना, सर्व त्यांच्या पिढ्या वाचवण्यासाठी मला माझ्या संसारी जीवनाचा त्याग करून शोधपत्रकारितेच्या माध्यमातून हे जे काय चाललंय, कसं चाललंय, काय कसं काय चाललंय त्याचे व्यवस्थित रिपोर्ट तुमच्यासमोर मला द्यावे लागतील. आणि त्याच्यासाठी माझी वाहवा कमी होईल पण माझा जीव जास्त घेतला जाईल असं मला भीती वाटते, म्हणण्यापेक्षा धोका वाटतोय. भीत तर मी अजिबात नाही, तुम्हाला माहिती आहे. आणि माझा जो हिंदू धर्म आहे, मी कधी धर्माबद्दल बोललो नाही होतो, पण आज मी सांगतो, हिंदू धर्म माझा जो आहे तो सांगतो पुनर्जन्म हा खरा आहे. त्याच्यामुळे वेळेअभावी जर काय माझं बरं वाईट झालं तर माझा पुनर्जन्म होणार आणि तो महाराष्ट्र जिल्ह्यातल्या महिला पोलिसाच्याच पोटी मी जन्माला येणार. हे यापूर्वीसुद्धा महिला पोलीस निरीक्षक आहेत आमच्या कुडाळच्या, त्यांना पण मी सांगितलं. त्याच्यामुळे माझं खाकी वर्दीबद्दल मला खूप प्रेम आहे. आमच्याच घरातले बरेचसे मुंबई पोलीसमध्ये आहेत, त्याच्यामुळे त्यांच्या भावना आणि वेदना मला माहिती आहेत. मुंबई पोलिसांना आणि कोणताही पोलीस असेल त्यांना कोणत्या यातनांना सामोरं जावं लागतं. तेव्हा समजून घ्या, जमिनी विकतोय कारण माझं कोणाशी वैरत्व आहे म्हणून नाही, तर मी हतबल झालो आहे. आता माझ्याकडे कमवण्याच्यासाठी वेळ राहिला नाही. मी कमवणार आणि हे देणार, मला काय करायचं आहे ते मुलांसाठी दोन आहे, ते काहीतरी करण्यासाठी काहीतरी तजवीज करावी लागणार. आणि सव्वीस जानेवारीपासून संसारी जीवनाचा त्याग केल्यानंतर फक्त समाजकार्य, देशहितासाठी आणि आत्महत्या रोखण्यासाठी आणि प्रत्येकाचा आनंद आनंदी होण्यासाठी मी नक्कीच तो आयुष्य सार्थकी लावणार. हे माझं आयुष्य दीर्घायुष्य व्हावं याच्यासाठी तुम्ही प्रार्थना कराल. माझे इथले स्थानिक ग्रामदेवतेची सुद्धा मला स्था साथ लाभेल एवढंच मी म्हणतो. आणि आमचा पाकिस्तान क्वेट्टा चमन भागात कुठे आमचा सोडा बॉटलचा उद्योग होता ह्याच्यावर सुद्धा मी एक डॉक्युमेंटरी बनवतोय. तुर्तास तरी पुन्हा आपल्या विषयाकडे जाऊया. माझ्या हिश्श्याच्या जमिनी मी विकतोय, त्या कोणत्या असतील त्या लवकरच कळवतो. सहकार्य करा आणि या बाळाचं काय चुकत असेल तर हात जोडून तुम्हाला माफी मागतो, पण ह्या बाळाबद्दल कोणी गैरसमज करू नका आणि कोण करत असतील तर त्यांना समजावून सांगा की बाळा नेमका कसा होता, कारण आपण गेल्यानंतर कसे इतिहास कोण लिहिले जातील आपल्याला माहिती नाही. मग बाळा असा होता, बाळा तसा होता, बाळा असा होता. मी ह्या वास्तूच्या समोर उभा राहून सांगतो की या बाळाला काहीच नको होतं, बाळाला फक्त आनंद हवा होता. आणि तो आनंद मला इतक्या वर्षात ह्या जमीन जुमल्यात किंवा घरामध्ये राहून मिळाला नाही. त्याच्यामुळे मी संसारी जीवनाचा त्याग करतोय आणि माझं उरलेलं आयुष्य नको तिथे संघर्ष करण्यात घालवण्यापेक्षा देशहितासाठी सत्कारणी लावतो. देशातली जनता त्याची जाण ठेवील एवढंच मला वाटतंय. धन्यवाद.